सांगली जिल्हा काँग्रेस, शहर जिल्हा काँग्रेस आणि सेवा दलाच्या वतीने महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री, भारताचे उपपंतप्रधान स्वर्गीय यशवंतरावजी चव्हाण यांच्या पुण्यतिथीनिमित्त सांगली काँग्रेस भवन येथे अभिवादन करण्यात आले. प्रारंभी जिल्हा परिषदेचे माजी सदस्य अरुण धोत्रे आणि माजी तहसीलदार विवेक अंकलेकर यांच्या हस्ते यशवंतराव चव्हाण यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करण्यात आला. यावेळी बोलताना प्रदेश संघटक पैगंबर शेख यांनी यशवंतराव चव्हाण यांनी आपल्या कारकिर्दीमध्ये महाराष्ट्रात आणि सर्व जाती धर्माच्या लोकांना बरोबर घेऊन महाराष्ट्र राज्य अग्रेसिव्ह बनवले होते. तसेच देशाचे संरक्षण मंत्री आणि उपपंतप्रधान असताना त्यांनी चीनच्या युद्धामध्ये भारताला विजयश्री मिळवून देण्यात सिंहाचा वाटा होता. यावेळी बोलताना अजित ढोले यांनी स्वर्गीय यशवंतरावजी चव्हाण हे अत्यंत अभ्यासू नेतृत्व होते. त्यांनी राजकारणाबरोबर साहित्यामध्ये सुद्धा वेगळा ठसा उमटवला होता. त्यांच्या जीवनावर कृष्णाकाठसारख्या साहित्याची निर्मिती त्यांनी केली. लाल बहादूर शास्त्रीप्रमाणेच त्यांची राहणी अत्यंत साधी होती. आज काँग्रेसला तसेच राज्याला अशा साध्या सरळ संघटन कौशल्य असणाऱ्या व्यक्तिमत्वाची खरी गरज आहे. आणि यावेळी रवींद्र कोलप, विवेक अंकलीकर, अरुणजी धोत्रे यांनी आपले मनोगत व्यक्त केले. स्वागत आणि प्रास्ताविक विठ्ठलराव काळे यांनी केले. शेवटी आभार प्रमोद आवळे यांनी मानले. यावेळी किल्ला काँग्रेस सचिव सचिन चव्हाण, नंदकुमार शेळके, सौ प्रतीक्षा काळे, शांताबाई कौलगे, विक्रमसिंह उर्फ राजू पाटील, भीमराव चौगुले, बाबगोंड पाटील, सुरेश गायकवाड, अरुण गवंडी, अनिल मोहिते, धनाजी जाधव इत्यादी मान्यवर उपस्थित होते.